हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला कच्च्या केळ्याची मसालेदार भाजी दाखवते, ती आपण पाहूया. तर ही दोन मी कच्ची केळी साल काढून घेतलेली आहे. साल काढताना काही मी दाखवलेलं नाही आहे. साल काढून घेतलेली ही केळी आहे, घेतलेली आहेत मी. तर आता ह्याचे काप करायचे आहेत आपल्याला, ते करून घेऊया. दोनच केळ्यांचं दाखवते कारण एक रेसिपी म्हणून मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर भाजी होते. काप मी करून घेतलेले बघा, फोडी अशा. या फोडी आपण आता तेलात तळून घ्यायच्या आहेत. उपासाची भाजी केळ्याची कच्च्या दाखवलेली आहे, तर त्याच्यात तुम्हाला केळी कशी सोलतात हे मी दाखवलेले आहे, म्हणून आत्ताच्या रेसिपीमध्ये ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही की केळ्याची साल कच्च्या कशी काढायची. आता आपण ही फोडी आहेत त्या सगळ्या घालू याच्यात. तुमच्याकडे म्हणजे मी कमी केळ्याचं तुम्हाला काप फोडी करून दाखवले. तुम्हाला जेवढी भाजी लागते त्याप्रमाणे तुम्ही केळी त्या पद्धतीने घेऊन मी दाखवते त्याप्रमाणेच रेसिपी करा. हे चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे हे क्रिस्पी लागतात. या फोडींना मसाला वगैरे काही लावलेला नाही, कारण सगळे मसाले आपले ग्रेव्हीमध्ये येणार आहेत, म्हणून मी केळ्यांच्या फोडींना मसाले लावलेले नाही. चांगले क्रिस्पी तळून घ्यायचे. अशा पद्धतीने केळ्याच्या कच्च्या फोडी मी तळून घेतलेत. चॉपिंग मशीनमध्ये 2 कांदे मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेत, मोठे 2 कांदे. 4 टोमॅटोची प्युरी करून घेतली मिक्सरमधनं. पुढे बघूया आपण कसे रेसिपी करायची ती. तेल घेतलंय मी 4-5 चमचे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा बारीक चिरलेला तो घालायचा आहे. तर मी कांदा घालून घेते.
थोडंसं मीठ घालते कांदा शिजण्यासाठी. कांदा चांगला गुलाबी सर परतून घ्यायचा आहे. आता आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली. लाल मिरची असल्यामुळे ते तुम्हाला लाल दिसतंय ते. आलं लसूण आणि मिरची, 5-6 पाकळ्या लसणीच्या, अर्धा इंच आलं आणि 2 लाल मिरच्या, त्याची पेस्ट घातली. हिरवी मिरची घातली तरी चालते, मी लाल मिरची घातली. तर टोमॅटो प्युरी घालते मी. बारीक टोमॅटो चिरून पण तुम्ही घालू शकता, फक्त तो एकजीव व्हायला मग वेळ लागतो, म्हणून मी प्युरी करून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. मी गॅस बारीक करते, एकदम बारीक केला आहे मी गॅस. ह्याच्यात 1 चमचा छोटा हळद, 1 चमचा तिखट, जिरे पावडर अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा, मालवणी मसाला 1 चमचा, 1.25 चमचा घातलाय आणि गरम मसाला 1 चमचा, हा बघा, थोडी कोथिंबीर. हे सगळे मसाले मी घालून आता हलवून घेते सगळं. तर हळद, तिखट, गरम मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट, जिरा धना पावडर असं सगळं मी घातलेलं आहे. ही कसुरी मेथी आहे ती घालते मी. हातावर जरा चोळून घ्यायची आणि मग घालायची. हा मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, तेल सुटेस तर. अर्धा चमचा साखर घालून हे ढवळलं आहे. आता हे केळीच्या फोडी तळलेल्या आपण केल्या होत्या त्या या मसाल्यात घालते. 2 मिनटं मसाल्यात ढवळून घ्यायचे आहेत. आणि आता थोडंसं पाणी घालते 1 वाटी.
आणि आता याला उकळी चांगली येऊन द्यायची आहे. केळं आपलं ह्याच्यात शिजलं पाहिजे, तळल्यामुळे शिजायला काही वेळ लागत नाही. साधारण सव्वा वाटी किंवा पाऊण भांडं मी पाणी घातलेलं आहे. आता याला उकळी येऊन द्यायची आणि आपलं केळं शिजलं, केळ्याच्या फोडी शिजल्या की आपली भाजी झाली. चवीनुसार मीठ घालते, थोडंसं घातलं आहे कारण आपण कांदा शिजताना घातलं होतं. आता ह्याच्यावर झाकणी ठेवायची, गॅस जरा कमी करायचा मीडियमपेक्षा. आता आपण झाकण काढूया. रंग बघा किती चांगला आलाय. भाजी आता हलवून घेऊया. तर आपण केळीचे काप शिजलेत की नाही बघूया. नाही अजून शिजलेले, पुन्हा झाकण ठेवायला लागेल. आता आपण पुन्हा झाकण काढून बघूया. रंग बघा किती सुरेख आलाय आणि तेलाच तरी पण सुटली व्यवस्थित. आपण केळं बघूया काढून शिजलंय की नाही. हे बघा व्यवस्थित शिजलंय. तर आपली ही भाजी झालेली आहे, ती आता मी सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. आणि तरी बघा किती सुरेख सुटली आहे ती. अशा प्रकारे तुम्हाला मी मसालेदार केळ्याची भाजी करून दाखवली आहे, जी कच्च्या केळ्याची बनते. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे ही भाजी करून बघा. आणि ही भाजी फुलका, नान, पोळी, भाताबरोबर कशाबरोबर खा, अतिशय सुरेख लागते. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी झालेली आहे मसालेदार. तर तुम्ही जरूर ही भाजी करून बघा मी सांगितल्याप्रमाणे. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि केळ्याच्या त्यातल्या फोडी ज्या आहेत त्या क्रिस्पी लागतात, कारण आपण त्या तळून घेतलेत, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढते या भाजीची, मसालेदार भाजीची. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे करून बघा. Thank you.